Pratham Post.
अचानकच गारपीट, पाऊस चालू झाला अचानकच 4 वाजता. वाऱ्यामुळं बाग भुईसपाट झाली. 4 एकर मधली 1 एकर भुईसपाट बाग झाली. एवढं मोठं नुकसान आहे की भयानक नुकसान आहे. 2016ला बी अशी गारपीट झालती. महसूल मंत्री आलते, कृषी मंत्री स्वतः आले शेतात, पंचनामा झाला, अजून त्यांचं अनुदान मिळालं नाही. आता तर लोकसभेची धामधूम चालू आहे, अनुदान काढ मिळावं एवढीच आमची सरकारला विनंती. 4-5 लाखाचं नुकसान आहे. दोन दिवसात बाग चालू करायची होती, अचानकच कालच्या 11 तारखेच्या वादळात सगळंच भुईसपाट झालं.
ही केळीची बाग आहे. शेतकऱ्याचं नाव दस्तगीर अलाउद्दीन कारभारी. हे 1 हेक्टर बाग आहे साहेब ही. आता सगळी आता काय नुकसान झाली सगळी. पाऊस काल अचानक पाऊस आल्यामुळं काल सगळे नुकसान झाली. आता हे काय तर आता हे नुकसानीची काय तर वारं वावदान अचानक सुटलं. आता हे सगळे तोंडाला आलेला माल सगळा पडला. आता व्यापारी येतो म्हणलं होतं, काल सणामुळं आलं नाही. आता उद्या येतो म्हणून सांगितलं होतं त्यानं, तर आता त्यानं आलं नाही. आता ते हे सगळं वातावरण बघून आता थांबलं जिथले तिथं. आता ही नुकसान झाली सगळी. नुकसानीचं काय शासन जर काय आम्हाला याची काय जर मदत भेटली आम्हाला तर आमचं काय तर नुकसान भरपाई. पिकाची परिस्थिती साहेब आता काय नाही बघा, 90% सगळी पूर्ण बाग आडवी पडलेली आहे. आता काय नाही तुम्हाला सांगतो, ह्याचे पैसे काय होत नाही ते आता व्यापारी काही घेऊन जात नाही, कारण गारपीट झाल्यामुळे सगळे डागं पडली केळीला. डागं पडल्यामुळं आता व्यापारी ह्याला नेत नाही. आता ही पूर्ण नुकसान आता आम्हाला सहन करावं लागणार आहे. आता ही शशी काय जर शासनानं जर काय ह्याला आता आम्हाला काय जर हातात धरलं तर आमचं बरं होईल म्हणायचं, ही शासनाकडे आमची अपेक्षा आहे.
Pratham Post.